बीड अहिल्यानगर लाईव्ह आहे बघा मित्रांनो, लाईव्ह या लवकर. लाईव्ह देण्यात आलेलं आहे मित्रांनो. अहिल्यानगर ते बीड, अहिल्यानगर ते बीड लाईव्ह आहे मित्रांनो. गाडी आलेली राजुरी रेल्वे स्टेशनच्या मोर बीडच्या जवळ गाडी आलेली मित्रांनो. पंधरा ते वीस मिनिटात बीड रेल्वे स्टेशनवर गाडी येत आहे. बस लाईव्ह चालू आहे मित्रांनो. अहिल्यानगर ते बीड आ, राजुरी रेल्वे स्टेशन पार्क झालेलं आहे मित्रांनो. शेअर करा मित्रांनो जास्त जास्त. लाईव्ह लाईव्ह
तिकीट घ्या म्हणून सांगा सगळ्याला, तिकीट घ्या.
बर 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 बर.
कितना कल आने का है, आज लोग किधर कल.
लाईव्ह लाईव्ह दिलंय, लाईव्ह आहे लाईव्ह.
नमस्कार गोकुळ साहेब.
नमस्कार नमस्कार. बीडला चालले का?
नाही, नगरहून आलो, ऐकलं नगर.
अहिल्यानगरहून आले का?
काल यायला काही भेटलं नाही मला, गाडी नव्हती ना.
असं आहे का? बर बर बर. रायमोहा रेल्वे स्टेशन कालचीच गाडी आहे मित्रांनो, जे आपले बीड रेल्वे स्टेशनवर आलेली होती का तीच गाडी आहे, नवीन गाडी नाही आहे. तुम्ही बी चालले का? नमस्कार नमस्कार. तुम्ही कुठून आले? हा, नगरून का? बरं बरं बरं. बस मोर मोर जरा बस ना, मोरच इकडे लाईव्ह चालू आहे. बस ना तिकडे मोर.
बीड रेल्वे स्टेशनच्या जवळ आलेली आहे गाडी. डायरेक्ट बीड आहे आता. चराटा फाटा पाऊस झाला का पाणीचे. चराटा फाटा आलेला आहे मित्रांनो समोर. गाडी एकदम स्लो करण्यात आलेली आहे. की तिथं पुलाचं ब्रिजचं काम चालू आहे बघा समोर. ते चराटा फाट्यावरला ते ब्रिज तोडायचं काम चालू आहे बघा.
चला.
सही चल रहा है ना एकदम फर्स्ट क्लास?
एकदम एकदम सही चल रहा है.
चौवालीस दिन के अंदर में कंप्लीट करके दिया हूँ पूरा सेक्शन.
अच्छा का? अच्छा, कितने दिन में?
चौवालीस.
हाँ हाँ.
अरे वहाँ ट्रॉली है यार, ट्रॉली नहीं हटाया.
क्या है, क्या है अंदर? ट्रॉली का का काम चल रहा है, चल रहा है का? अ, ब्रिजचं काम चालू आहे मित्रांनो समोर. चराटा फाटा ते कोणच्या तज्ञांनी बांधला होता का ब्रिज, ते बोगस, ते तोडायचं काम चालू आहे बघा. तिथं दांडके दांडके टाकलेले नाहीत का काय का नो. गाड्या चालू आहेत बघा, गाडी थांबलेली आहे.
कैसा लग रहा है?
अच्छा लागला है शेठ.
हाँ, बस से अच्छा है ना?
हो.
बा- हवा मिल रहा है, बढ़िया से बैठने का जगह मिल रहा है. ए ए बारीक बाहेर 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 बाहेर.
लाईव्ह लाईव्ह. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. स्टेशन आलेलं आहे बघा समोर, जवळच आहे. गाडी तर थांबली का पण काही नो.
तिकडून आलं तर काय म्हणलं? हा. <laughs> नाही, बीड रेल्वे स्टेशन समोरच आहे. क्रॉसिंगच्या अलीकडे गाडी थांबलेली आहे. बीड रेल्वे स्टेशन आलेलं आहे बघा, पण ते क्रॉसिंग मुळे आहे का काहीतरी गाडी मागे थांबण्यात आली. दोन ते तीनच मिनिटात बीड रेल्वे स्टेशनवर गाडी पोहोचते. बरोबर मित्रांनो, आपण जो टाइम टेबल सांगितला होता त्याच टाइम टेबलवर गाडी आलेली आहे बघा. बरोबर बारा पंचवीस झालेले आहेत. आपण जो बारा साडेबाराचा टायमिंग सांगितलेला, बरोबर साडेबाराचा टायमिंग दिलेला आहे होता आपण हेडोमध्ये त्याच टायमावर गाडी आलेली बघा बीड रेल्वे स्टेशनवर. एक ते दोन मिनिटातच बीड रेल्वे स्टेशनवर दाखल होत आहे गाडी. बरोबर बारा वाजून पंचवीस मिनिटं झालेली आहेत. आपण साडेबाराचा टायमिंग दिलेला होता टाइम टेबल हेडोमध्ये मित्रांनो, बरोबर त्याच टाइम टेबलवर गाडी आलेली आहे. याच्यात बिलकुल एक मिनिटाचा सुद्धा फरक मागमोर झालेला नाही. पाऊस पाऊस चालू झाला. आपण बरोबर साडेबाराचा टायमिंग दिलता, बरोबर साडेबारा टायमिंगला साडेबारालाच साडेबारालाच गाडी बीड रेल्वे स्टेशनवर आलेली मित्रांनो. आपण जो टायमिंग दिलाय का त्याच टायमिंगला गाडी पोहोच झालेली आहे. हा पाऊस चालू झालेला आहे बघा. क्रॉसिंग आहे बघा मित्रांनो, गाडी थांबलेली आहे.
पाऊस चालू झाला म्हणून सांगा.
हा, पाऊस चालू झालेला सांगितलं ना.
सांगितलं का?
हम्म. बीड रेल्वे स्टेशन आले बघा समोर. हे क्रॉसिंग आहे बघा इथं. प्लॅटफॉर्म एक नंबरवरच घेते ना गाडी. एक नंबरवर गाडी येणार आहे प्लॅटफॉर्म एक नंबरवर.
एक नंबरवर जाईल प्लॅटफॉर्म.
हा, एक नंबर.
आता हे बीडचीच आहे का?
हम्म.
का अजून पुढे जायचं?
हो, बीड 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 आहे बीड. नाही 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 नाही, बीड लास्ट बीड आहे.
लास्ट
अर्धा घंटा थांबणार, परत अहिल्यानगरच्या दिशेने गाडी जाणार परत.
हम्म.
जे आपण ते टाइम सांगितला होता ना, साडेबारा वाजता गाडी अ, येणार आहे बीडला, बरोबर त्याच टायमाला गाडी आलेली आहे.
साडेबारा झालेत ना बरोबर.
हो, बरोबर साडेबारा झाले तर बारा अठ्ठावीस झाले तर दोन मिनिटं बाकी आहेत साडेबारा वाजायला बी.
दोन मिनिटं सोडते तिथे नेऊन ते.
हा, दोन मिनिटात बरोबर प्लॅटफॉर्मवर जाते. एक नंबर प्लॅटफॉर्मवर गाडी येणार आहे.
दाजी बरेच लोक राहत तिथं.
हा हा, बरेच आहेत.
भरणार ना गाडी.
फुल रेल्वे स्टेशन भरलेलं आहे बीडचं, इथून दिसत आहे मला.
जाणारे लोक आता वापस येतील.
हा, जो टाइम टेबल सांगितला होता ते एकदम एकदम बरोबर टायमाला गाडी आलेली आहे.
तुम्ही काय इकडून उतरायचं ना दाजी बोला ना. आलो आलो बीडमध्ये. हो, रिलीज बसून आलो. आपल्या ते रेल्वे स्टेशनला तिथंच नगरमध्येच. चाळीस रुपये बीडमध्ये.
अंदाजे किती माणसं आहेत?
हा.
अंदाजे भरपूर परिस्थिती भरपूर हे आहेत बघा याच्यामध्ये गाडीमध्ये प्रवासी भरपूर येत.
<laughs> प्रवासी नाही नाही, बसून ते ब- काय नाव बीड असते ना नाव बीड, बीड परळी हे बीड अं, काय नगर. नाही ना, उद्या सकाळी उद्या सकाळी डायरेक्ट तुम्हाला आता बीड नगरहून बीडला इकडे यायचं म्हणजे उद्या सकाळी आठ वाजता.
अहिल्यानगरहून बीडकडे येणारे प्रवासी जास्त येत मित्रांनो.
हम्म. हा, सात वाजताच होतं पण आठ वाजता हल्ली होती तिथून.
जास्त अहिल्यानगरहून आलेले अ, प्रवासी जास्त आहेत बीडकडे.
हो, सांगतो की. हा, काय रे दाजीला म- हे ग- गाण्याला म्हणायचं बसून द्या म्हणायचं. हो, इथून
बीड रेल्वे स्टेशनवर दाखल झाली मित्रांनो, बघू शकतात.
पंधरा सोळा स्टॉप तिला सगळे.
बरोबर साडेबारा वाजलेले आहेत.
राजुरी मग नवगण राजुरी.
आपण जो टाइम सांगितला होता साडेबारा वाजता बीडला गाडी दाखल होणार आहे, बरोबर साडेबारा वाजता गाडी दाखल झालेली आहे.
हा आहे ना, नवगण राजुरी आहे ना. रायमो रायमो रायमोला मग. हम्म. हो हो, आंबळ्यार मग रायमो ती हिंगणावाडी. हा, चार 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 तासात आली.
किती घंटे लागले अहिल्यानगरहून?
चार तास, चार साडे, हा चार साडेचार तास.
अहिल्यानगरहून बीड पर्यंत साडेचार घंट्यात गाडी आलेली मित्रांनो.
ठेवू का नंतर लावू?
एक प्रवासी आलेले आहेत बघा अहिल्यानगरहून, त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे साडेचार घंटे झालेले आहे. कालचा मंडप मित्रांनो त्यो.
हम्म.
बस
लोक जाणार लई भरपूर सांगा ना गोकुळ, सांगा ना.
हा, लबडे भरपूर जाणार.
आता काय माहिती आता भरपूर
प्रवासी जाणार आहेत.
ए, थांबा ना, उतरू दे ना खाली, माघार जाणार आहे.
प्रवासी जाणारे आहेत बघा मित्रांनो,
एक तास बरोबर उभा इथे ती आता.
भरपूर जाणारे प्रवासी आहेत बघा. नगरला बघू शकतात.
अहो, कालच गेलते ना.
आलोत परत आम्ही, परत आलोत की <laughs> लाईव्ह चालू आहे, लाईव्ह बघा बरं चालू आहे, दिसतंय का?
काल म्हणले होते ना, तुम्ही म्हणत होता तसंच झालं ना युट्यूबला गर्दी, रेल्वे बीड बसून फुल भरणार.
कसं दिसतंय? हा तर हा जे आपण टायमिंग सांगितलं होता का साडेबाराचा, साडेबारा वाजताच मित्रांनो बीड रेल्वे स्टेशनवर गाडी दाखल झालेली आहे. टाइम जो सांगितलं त्याच्यात बिलकुल काहीच फरक नाही, जो टाइम सांगितला त्याच टाइमवर गाडी येणार आणि जाणार आहे.
आहे लाईव्ह
बघा बरं कसं दिसतंय.
थोडं अंदर दिसतं पण चालू लाईव्ह.
या खाली या दमाने. नमस्कार. काय लाईव्ह दिलाय जरा लाईव्ह.
बर, लाईव्ह आहे का? बर बर.
हा
काय तुमचं मला पुराणिक आणि दादू मी तुम्हाला सत्कार जरी ते एक अजून
हे आमचे मित्र आहेत, युट्यूब चॅनल आहे त्यांचं बी.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सगळे ओळखी पाळखी झाले बा. इथं आल्यावर लाईव्ह सोडलं का मग जवळ?
हा आपलं याच्यापासून म्हसोबा फाट्यापासून.
एक आला का? एक होता, आम्ही काल गेलतो नगरला. एक काळे हो काळे.
कळलेत का ते?
हा काळे बीडचे ते. हा, तुम्हाला तिघाला श्रेय जाते बरं का.
धरा बरं हे मोबाईल धरा, लाईव्ह चालू आहे.
चाललंय दादा. असं आहे का? राजूरकर चालतंय काय नो? पाहिला तुमचा व्हिडिओ.
आमचं बी घ्या तुमच्या बरोबर.
थांबा, घ्या ना थोडं मागून घ्या ना, घ्या ना लाईव्ह मध्ये दिसू द्या ना सगळ्याला. मुक्काम कुठं केला तिकडे? हा, टीसी आहे ना आतमध्ये? नाही, आतमध्ये गाडीमध्ये टीसी आहे. नमस्कार नमस्कार.
तुमचा नंबर द्या ना.
नंबर घ्या, शहाण्णव तेवीस.
तुमचं सगळं लाईव्ह करतोय, सगळं करतोय. माझं नाव दिनकर बारगजे आहे.
बरोबर, असं आहे का? शहाण्णव तेवीस
शहाण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर
अठ्ठ्याहत्तर हा सोळा बावीस. याचे कॉल करू नका, लाईव्ह चालू आहे.
नाही का?
हा नाही, फिट करून ठेवा. बघा ना इकडे तिकडं स्टेशन बघा ना,
हो, बघितलं मी आता.
बघा ना इकडं तिकडं या घरचे आहेत. बघ ना इकडं गाडी नाही जात आताच. काल इकडं सभा होती. हा हे काढ, काल इथं सभा होती.
काय आहे? होती का लई मोठी?
हा इथं इथं सभा होती, इथं इथं. हम्म
हा, ते तेच वर ना तिथं.
हा तिथं होती. हा
काल चालू तसंच येते ताडपत्र्यान ते.
हा ह्याच इकडून बीड दिसतंय, पलीकडून बीड दिसतंय सगळं. वर दिसतंय का?
तुमचं चॅनल म्हटलं सबस्क्राईब केलेलं आहे.
असं आहे का?
माझे बघितलेलं असेल.
चॅनल आहे असं आहे का? बरं बरं पाहतो मी.
आहे ना, तुम्हाला तुम्हाला कमेंट्स पण केलेले.
असं आहे का? बरं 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 बरं. हा पूर्ण टाकलेला टाइम टेबल, त्याच टाइम टेबलवर गाडी आलेली आहे. हा हा